यातलं कोण कोण आलत? हा, ही म्हातारी आलती. आलती का नव्हती का? हा, अजून यातलं कोण कोण आलत? हा, ह्यो पिंट्या आलता. आलता का नव्हता पिंट्या? खरं सांग. हा, कसं दिसतं माझं दादा कोंडक्या? साधं मॉडेल नाही माझं पिल्लू. कळलं तुम्हाला आता लग्न झाल्यावर नाव घेण्याची पद्धत असते. लग्न झाल्यावर नाव घेण्याची पद्धत असते. मावशी, एवढे लोकात नाव ते नाव घ्यायला खूपच टेन्शनच येत आहे. दादाला नाव तुम्ही घ्या आता.
नाही माधुरी, तूच नाव घे.
नाही, दादाला तुम्हीच घ्या.
नाही माधुरी, तूच घे.
बरं, मीच घेते. लेडीज फर्स्ट मधून पहिल्यांदा मी नाव घेते, मग माझा दादा कोण काय घेईन. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला तडाखा. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला तडाखा. आणि आमच्या दादाला उठलाय मरायचा तडाखा.
बघा मंडळी, मला काय माहिती, मला उठलाय वय मारायचा तडाखा. आता मस्तपैकी मी एक नाव घेतो. आल्या आल्या सासूबाई, सासू बसली ऐस पैस, सासू बसली ऐस पैस, आणि माधुरी आमची गवळीची म्हैस.
खरं सांगा मावशी, मी म्हैस दिसते का हो? खरं सांगा, हे कशी ओमनिकार सारखी दिसते. हे बघा ना, आमचं तीन चाकी टमटम कभी खटडा खटडा करत आहे, तरी पण मला म्हैसच म्हणताय. आता याच्यापेक्षा भारी नाव घेते मी. आला आला रुकवत रुकवत होता तेडा, आला आला रुकवत रुकवत होता तेडा. मी गवळ्याची म्हैस तर आमचा दादा बकाली तर येडा.
बघा मंडळी, मी बघाली तर येडा दिसतो होय तुम्हाला? काही म्हणते आमची माधुरी, काही बी केलं तरी पाण्यात होते शेवळ. ऐकलं का मंडळी? काही बी केलं तरी पाण्यात होते शेवळ. आणि या माधुरी संग लग्न करून निघालं माझं दिवाळ.
काय कसं म्हणतो रे, आता त्यापेक्षा भारी नाव घेते मी. देवळी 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 तुझी घिसणी, देवळी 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 तुझी घिसणी. आमचे दादाराव गेले संडासला, डुकरान दिली ढुसणी.
बघा मंडळी, मला काय म्हणते ती, सोन्याची खुटी तिला मोत्याचं दाव, सोन्याची खुटी तिला मोत्याचं दाव. आणि माधुरी, मी संडासला गेलेलो तुला कसं ठाव?
आव ठाव, मला वाटलं दारात संडास पण डबकं नाही म्हणून गेले असते एन्जॉय करायला.
मी संडासला टपकतच नाही.
तरी म्हणलं मावशी मंडपात मगापासून कसा वासायलाय. तरी म्हणलं मावशी मग मंडपात कसा वासायलाय. आता I P एलचं नाव घेते. सचिनच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, सचिनच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, आणि आमच्या दादाराचं नाव घेते चार गड राखून.
बघा मंडळी काय म्हणती, माझं नाव घेते का ग चार वा- चार गडी राखू. मंडळी, काच नाही चुना नाही सांगा पान कसं रंगलं, काच नाही चुना नाही सांगा पान कसं रंगलं. आणि आमच्या माधुरीला पिक्चर धावला, तुमचं आमचं जमलं.
देवळी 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 तंबाखूची पिवशी. ऐकलं का मंडळी? देवळी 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 तंबाखूची पिवशी.
आणि आमच्या दादा आमच्या दादाचं नाव घेते गटारे आमुष्या दिवशी.
माझं नाव घेते का ग तू गटारे आमुष्या दिवशी? हा बघा आता मी कशी मजा घेतो तुई. पुणे ते मुंबई लावलोय लुसून, पुणे ते मुंबई लावलाय लुसून, आणि आमची माधुरी गेली रुसून म्हणून आणली गाढवावर बसून.
आता मावशी ह्याच्यापेक्षा भारी नाव घेऊ का सांगा? आता घेतेच. शिरबिंदू वाडा वाड्यासमोर अंगण. ऐकलं मंडळी, शिरबिंदू वाडा वाड्यासमोर अंगण, अंगणात तुळस आणि आमच्या दादाराचं नाव घेते म्हणजे मूर्खाचा कळस.
मला मूर्खाचा कळस म्हणती वय तू? मला म्हणती मूर्खाचा कळस नाही म्हणायचं पाय मला. बारोडाची माहिती आली या रंगात. ऐकलं का मंडळी? बारोडाची माहिती आली या रंगात आणि छत्तीस नखरे माया बायकोच्या अंगात.
मावशी खरं सांगा, माझ्या अंगात छत्तीस टक्के दिसतात का हो? आता याच्यापेक्षा भारी नाव घेते. वरून गोरे आतून काळे, वरून गोरे आतून काळे, माझे मिस्टर दिसतात भोळे पण अंगात लय चाळे. दादा वान येड्याचा आणि गुण घोड्याचं, साधं मॉडेल नाही, अठराशे सत्त्याण्णव मधलं आहे.
बघा मंडळी मला काय म्हणते ती, मी अठराशे सत्तावन्न सत्त्याण्णव माझं दिसतं का हो तुम्हाला? आता बघा मी कसं नाव घेतो. खोक्यात खोका टीव्हीचा खोका, खोक्यात खोका टीव्हीचा खोका, आणि माझी माधुरी मांजर आणि मी तिचा बोका. म्याव.
मावशी आता याच्यापेक्षा भारी नाव घेते. घरात नाही खायला खिशात नाही दांबडा, घरात नाही खायला खिशात नाही दांबडा, आणि मला नवरा भेटला एकदम शेंबडा.
बघा मंडळी मला शेंबूड दिसतंय का हो? बघा बघा दिसतंय दिसतंय का मला शेंबूड? हा वादळ आलं पाऊस आला नंतर आला पूर, वादळ आलं पाऊस आला नंतर आला पूर. आणि माधुरी लय वळवळ करू नको नाही तर काढेल काना खालून दोन.
ज्ञानोबाच्या दिंडीत वारकरी खेळतात फुगाड्या, ज्ञानोबाच्या दिंडीत वारकरी फुगाड्या खेळतात फुगाड्या. ऐकलं का मंडळी? ज्ञानोबाच्या दिंडीत वारकरी खेळतात फुगाड्या आणि आमच्या दा दादाराज दिसतात बरगाड्या उगाड्या. चालला माया काला काना खालून धूर काढायला, फुकलं की उडून जाशील.
बघा मंडळी माय बारगाड्या उघडे दिसतात आणि मला फुकलं की उडून जाईल का मी? हा फुकलं की उडून जाईल म्हणती मला, कुशालच म्हणती. आजकालच्या बायको बघा कशा माताळ्या, एक पाय तळ्यात एक पाय मळ्यात. ऐकलं का मंडळी? एक पाय तळ्यात एक पाय मळ्यात. आणि या माधुरी संग लग्न करून पडलं की म्हशीचं धोंडणं माया गळ्यात.
मावशी आता याच्यापेक्षा भारी नाव घेते मी. कोकणातून आणले आंबे, गावावरून आणले काजू, कोकणातून आणले आंबे, गावावरून आणले काजू, आणि आमच्या दादारावच्या कानाखाली द्यायला मी कशाला लाजू.
हा शानपणा करते का? माया कानाखाली देते वय तू. आलेल्या सासूबाई पाया पडतो वाकून. ऐकलं का मंडळी? आलेल्या सासूबाई पाया पडतो वाकून आणि आमच्या माधुरीचं नाव घेतो एक क्वार्टर टाकून.
आता तुला मी भाकरच देत नाही, घरात येऊन देत नाही, दहा रुपये धोय बाहेर झोपा लावत तुला.
थांब, मीच कमी तो माझ्याच पैशाचं खाते परत मलाच घर घरात येऊन देत नाही वय तू, तुलाच काढून देतो.
हो होता.
आता मावशी याच्यापेक्षा भारी नाव घेते मी. मांडवाच्या दारी पुजला वारू, मांडवाच्या दारी पुजला वारू, दादाराव किती पेदारू पण बाई मला नका मारू.
हा आली का नाही वटणीवर मंडळी? मला येते बायको वटणीवर आणता. आता बघा मी कसं नाव घेतो. चहा गरम राहा म्हणून कपाव ठेवली बशी, चहा गरम राहा म्हणून कपाव ठेवली बशी. आणि मंडळी माझ्या बायकोला दिसतात बारीक बारीक दाढी मिशी.
काय प्रॉब्लेम माझ्या बारीक बारीक दाढी मिशीचा? एखादी पोरगी त्या बापावर गेलेली असती तशी मी माझ्या बापावर गेलेली आहे. साहेब आता माझ्या लाडक्या नवऱ्यासाठी एक नाव घेते मी आणि जाते मुडच्या संघ नांदायला. काळे मणी तोडले लाल मणी जोडले, काळे मणी तोडले लाल मणी जोडले, आणि आमच्या दादासाठी पहिले चौघ जण सोडले.
आओ बाप रे, म्हणजे तू माझ्यासाठी पहिले चार नवरे सोडले आणि माझ्याशी लग्न केलं. मंडळी काय बाई आहे का भूतही होई? माझ्या संग लग्न करते होय तू? बस बोंबलत आता तशीच, मीच जातो तुला सोडून.
अहो केरभरी केरभरी मी त्यांना सोडलं नाही, त्याने मला सोडलं.
आओ फसलो.
धन्यवाद.
धन्यवाद.